नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या रोशनी टाईप ब्लॉगमध्ये. तर बघा, आमची मंडळी मखर झाली आणि आज आम्ही चाललो बाप्पा आणायला आहे. बघा, हे बघा, आम्ही चाललो गणपती बाप्पा आणायला.
चला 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 लवकर.
कुठे चालला बाबू? कुठे? मोरया आणायला बाप्पा आहे बघा.
बाप्पा.
बघा, मोरया. चला चला, आपण निघूया आता गणपती बाप्पा आणायला घनसोलीला. चला तर बघा मंडळी, आम्ही चाललो आता गणपती आणायला. हे बघा, पाट घेतलाय एक बारस भाऊ. हे बघा,
रस्ता चुकला तुमच्या.
चुकला आमचा. बघा, हे बघा. चला, आमची गाडी एक चालली बघा पुढे. खूप अशी गर्दी पण आहे रस्त्यात. आता मोठे मोठे गणपती आहेत मंडळी. चला बघूया आता आपण बाप्पा आणायला चाललो बघा, किती गर्दी आहे ते बघा. तर आता आम्ही पोहोचलो घनसोलीला आहे. बघा इथे हे आणि इथं आलंय मीर. बघा, हे बघा मीर. आणि खूप अशी ट्रॉफिक लागले. तर चला जाऊया आपण पुढे, बघूया. चला, थांबता का त्यांना? जाऊया. बघा, गणपती आणायला सगळी झाले बघा. चला.
गणपती बाप्पा मोरया.
हे बघा, गणपती किती मोठा घेतलाय.
मस्त गणपती बाप्पा.
हा. मस्त मस्त मूर्ती आहेत बघा इथे. बघा, शूट चालू आहे गुंजा. तर फायनली आपलं सर बघा गणपती बाप्पा. चला, आपली सर्व मंडळी इथे येते बघा. हे बघा, हे. हे बघा, मस्त बाप्पा आहे आपला, शंकावर बसले बघा. चला, आता निघूया आपण इथून. चला.
या साईडला जागा आहे.
चला. लाल मूर्ती गणपती मोरया. तर मंडळी, फायनली आपण पोहोचले आपल्या कोपरखैरणे गावात बाप्पाला घेऊन ये बघा. गणपती बाप्पा मोरया. चला, आता आपल्या घरी असं आगमन होईल आता. मोरया, मोरया.
ए, देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली. या वेड्या पिशा भगताना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा आतुरताही आगमनाची.
चला मंडळी, आपला फायनली गणपती बाप्पा आलेला आहे.
डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा घेऊन या निघालो सुख आमच्या घराला.
चला. चला मंडळी, आपला गणपती बाप्पा आलेला आहे आता घरी. आता उद्या मस्त पूजा वगैरे करूया. आजचा व्हिडिओ आपण थोडासा जास्त मोठा ठेवूया ब्लॉग. फक्त गणपतीचं आगमन आहे आपल्या घरी.
देवाचा देव माझे घरी आयला हो.
हे बघा, कुंजा युट्यूबर आले. हा बघा छोटा युट्यूबर.
देवाचा देव माझे घरी आयला हो.
हा बघा युट्यूबर छोटा.
देवाचा देव माझे घरी आयला हो.
छोटा युट्यूबर बघा आमचा. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग होता आपला गणपतीचं आगमन माझ्या घरी झालं मस्तपैकी. बघ, तुम्ही बघितलं असेल, खूप गर्दी होती. बघा माझा बाप्पा, गणपती बाप्पा. हा बघा गणपती बाप्पा. आता आपण त्याची उद्या पूजा करू, तेव्हा आपला एक व्हिडिओ होईल ब्लॉग. तर चला, आजचा आपला छोटासा ब्लॉग होता. तर चला, आता आम्ही थोडासा साफसफाई करते आणि माझा ब्लॉग मी आता इथेच संपवते. काय आले आपल्या घरी? काय आले? कोण आहे तो? मोरया. बाप्पा आले आमच्या घरी. सांग, बाप्पा आले ना. बाप्पा गेल्यावर कसं रडतो तू? कसं? हा. चला मंडळी, आजचा ब्लॉग मी आता इथंच संपवते. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. चला, बाय, गुड नाईट. चला, Bye bye.
Bye.